आता ऐकूया महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलं.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत, हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.
लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, सादर करते सुहास विद्वांस. आज ऐकूया कार्यक्रमाचा भाग 7वा.
गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आज भेटताना मला एक प्रसंग सांगावासा वाटतो. प्रवासात आपल्याला अनेक माणसं भेटतात. तशीच एक महिला मला एका प्रवासात भेटली. तासाभरच्या प्रवासात कुठे जाणार, कुठे राहता वगैरे अशा चौकशा झाल्या. त्या गावच्या सरपंच आहेत म्हणून समजलं. तालुक्याच्या गावी बहुधा गावाचंच काम घेऊन आल्या असणार असा विचार करून मी प्रश्न केला, काय पंचायत समितीत गावचं काही काम घेऊन गेल्या होत्या वाटतं? त्यावर त्या म्हणाल्या, अहो कशापायी या सगळ्या गोष्टी करायच्या, या फंदात पडायचं? आमची ग्रामपंचायतीची सगळी माणसं एवढी भली आहेत की मला काही एक करावं लागत नाही. ग्रामसेवक भाऊ आणि उपसरपंच सगळं काम करतात आणि सहीला बुकं घरी पाठवतात. ग्रामपंचायतीत जायची मला कधी वेळ सुद्धा ते येऊ देत नाहीत. काय वाटलं हे सगळं ऐकून? ज्या गोष्टी प्रत्यक्ष कायद्याने दिल्या आहेत पण त्याचा प्रत्यक्ष वापर होतो आहे असं तुम्हाला वाटतं काय ऐकून? याच विषयावरच्या या बोलक्या प्रतिक्रिया. संगमेश्वर तालुक्यातील किरबेट गावच्या सरपंच रश्मी जायगडे म्हणाल्या,
महिला अशा स्वतःहून अशा सभेला वगैरे यायच्या नाहीत. त्यांना म्हणजे सभेला जाणं हेच त्यांना कसं वाटायचं, चार लोक पुरुष असतात त्यांच्यात बसायचं कसं, त्यांना सभेला आणण्याचं काम मी केलं.
कारण त्यांना समजावून सांगितलं की आपण जर बाहेरच पडलो नाही तर आपल्याला आपले अधिकार कळणार नाहीत, आपल्या गावात काय चाललं आहे ते कळणार नाही. ते कळण्यासाठी आपला मुलगा शाळेत जातो आहे ते कळण्यासाठी आपण सभेला हजर राहणं हे फार महत्त्वाचं. आणि आता GR काढलेलाच आहे.
सुनीता मांडवकर म्हणतात, ते ग्रामपंचायतीचं काम कसं चालतं किंवा ग्रामपंचायतीमध्ये आपण काय काय करावं किंवा काय करू शकतो सदस्य म्हणून, हे तुम्हाला कधी कोणी सांगितलं?
म्हणजे आम्हाला ते अजेंडा वाचून दाखवल्यानंतर जे असतात ना तेच समजतं. आणखीन वाडीवर आम्ही कामं जे घेतो ना ते वाडीवर घेतो ते.
नाही, पण तुम्हाला याचं कोणी प्रशिक्षण दिलं?
हो, ललिता बानवलेकर आल्या होत्या ना, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे समानता वगैरे असे आणि कुठचे आपल्याला हक्क आहेत हे सांगितलं होतं त्याने.
पण असे जे प्रशिक्षण शिबिरं होतात तर त्याचा प्रत्यक्ष ग्रामपंचायतमध्ये बसल्यानंतर काय उपयोग होतो का?
होतो, थोडा होतोच.
कारण तिथे थोडासा राजकारणाचाही प्रश्न येत असेल.
राजकारण असेल तरी पण आम्ही ग्रामपंचायतमध्ये असं राजकारण काहीच करत नाहीत. सगळ्यांनी सरळच कामं असतात सगळ्यांचे. तेथे राजकारण वगैरे आमच्या ग्रामपंचायतीत नाही.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील महिला आणि बालकल्याण विभागाच्या सभापती अस्मिता बांदेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
पण आम्ही आत्तापर्यंत जे महिलांनी काम केलं असेल किंवा जो महिलांनी सहभाग दाखवला ते बघितल्यानंतर पुरुषांची मानसिकता झालेली आहे. त्यांनी असं आम्हाला कुठे म्हटलं नाही की तुम्ही ह्या क्षेत्रात पुढे येऊ नका किंवा तुम्ही हे करू नका, असं आजपर्यंत कुठल्या पुरुषांनी सांगितलेलं नाही. आम्ही आता एखादं चांगलं काम करायला गेलो तर त्याला उलट प्रेरणा त्यांनी दिलेली आहे, हे करा तुम्ही, तुमच्याकडनं चांगलं झालेलं आहे. पण आम्हीच त्यांची मानसिकता अशी तयार केली आहे महिलांनी की हे आम्ही करू शकत नाही, ह्या क्षेत्रात आम्ही जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची मानसिकता आम्हीच तयार केलेली आहे लोकांची. आणि ही हळूहळू आता मानसिकता बदल होते आहे. महिलांची बदलायला पाहिजे, आम्ही तोच बदलायचा थोडा थोडा प्रयत्न करतोय. ग्रामीण भाग लवकर बदलेल, कारण ग्रामीण भागातल्या महिलांचा दुसऱ्यांच्यावर विश्वास ठेवण्याचा जो त्यांची मानसिकता आहे ती अतिशय चांगली आहे. एखादी गोष्ट आम्ही जर त्यांना पटवून दिली की बाबा हे असं आहे, अशा पद्धतीनं केलं पाहिजे, तर ते त्यांना लगेच पटतं आणि त्या पद्धतीनं ते लोकं करायचा त्या प्रयत्न करतात. पण शहरी भागामध्ये जरा सुशिक्षित असल्यामुळे ते काय सांगतात ते माहिती आहे, त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त माहिती आहे, अशी त्यांची मानसिकता असल्यामुळे शहरापेक्षा ग्रामीण भाग लवकर सुधारू शकेल. नाही, कसं आहे, राजकारणामध्ये एखाद्या महिलेनं प्रवेश केल्यानंतर काही ठराविक अशा महिला होऊन गेल्या असतील की ज्यांनी महिलांचा राजकारणातला प्रवेश आणि राजकारणात असणाऱ्या महिलांच्याबद्दल जी मगाशी मी म्हटलं लोकांची मानसिकता ती बदलवलेली आहे, म्हणजे तसा त्यांची मानसिकता तयार केलेली आहे, त्या पद्धतीनं त्या वागलेल्या आहेत. जसं आम्ही ज्या पद्धतीनं वागतो त्या पद्धतीनं समोरचा माणूस वागत असतो किंवा समोरची लोकं वागत असतात. आम्हीच जर फर्म राहिलो महिला तर समोरच्या लोकांची बघण्याची दृष्टिकोन तसा राहणारच नाही ना.
त्यामुळे असं कुठेही होत नाही आहे राजकारणामध्ये, असं कुठे होत नाही. कारण बऱ्याच वेळा म्हटलं जातं ती बाई राजकारणात गेली की तिचं जे काय पावित्र्य असेल किंवा इतर जे काय असेल ते तिचं संपलं, त्या पद्धतीनं ती चालते की काय, असा जो प्रकार आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे.
अंजली कानिटकर यांनीही याविषयी आपले विचार मांडले. आता आपण पंचायत राज संस्थांची ज्या ज्या वेळेला चर्चा करतो त्यावेळेला डिफेक्टो आणि डिज्युरी पॉवरची चर्चा नेहमी होते आणि डिज्युरी पॉवर दिली आहे पण डिफेक्टो पॉवर अजून आली नाही आहे, हे सरसकट आरोप या व्यवस्थेवर होतात. आणि आरक्षणानंतर तर सरसकट असंच म्हटलं जातं की पुरुषांनी बायकांना थोडंसं समोर करून आपले करिअर अजून एक्सटेंड करण्याची ही एक सोय आहे. तर एखादी स्त्री एकदा सत्तेत आली, कशा का मार्गाने ती असे ना, पण ती सत्ता मिळाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की ती निश्चित स्वरूपात तिची स्वतःची एक राजकीय महत्त्वाकांक्षा त्यातनं निर्माण होईल आणि तिला असं वाटेल की आपण आता यापुढे सत्तेत यायला पाहिजे आणि नवरा हा आता या सत्तेत भागीदार असू शकत नाही.
बरोबर. आता स्त्रिया येत आहेत म्हटल्यावरती हे प्रश्न सगळे यायला लागलेत. कारण बऱ्याचदा पुरुषांच्या हातात सत्ता असते, पण ती सुद्धा इन ॲक्च्युअलिटी किती असते आणि किती ती सत्ता पार्टी किंवा आणखीन तत्सम फॉर्मल इन्स्टिट्यूशन्समध्ये असते, हा एक प्रश्न आहेच म्हणजे. पण एनिवेज, स्त्रियांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला असं वाटतं की सत्तेत आल्यानंतर कुठेतरी आपल्या स्टेटसमध्ये, आपल्या स्थानात फरक पडतो हे तिला जाणवतं. लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन किंचित बदलतो. तिला असं जाणवायला लागले की अधिकारी आता किमान आपल्याला खुर्ची तरी पुढे करून देतात बसायला. आधी तेही होत नव्हतं. पंचायत ऑफिसमध्ये गेल्यानंतर नाही म्हटलं तरी तो जो ग्रामसेवक वगैरे असतो तो किमान निदान तुमचं काय म्हणतात त्याला अस्तित्व ॲक्नॉलेज तरी करतो. म्हणजे आधी तुम्ही कुठल्याच खिसगंटीतही तुम्ही नव्हतात, त्या आता निदान तुम्हाला काहीतरी लोक मानतायत. अनेक स्त्रियांनी आम्हाला असं सांगितलं की आता आम्हाला निदान शाळेच्या कार्यक्रमामध्ये आमंत्रण दिलं जातं. पूर्वी त्यांना त्याच्या म्हणजे त्या शाळेशी कधी संबंधच आला नाही, मुलांना फक्त शाळेत पिटाळणं तेवढंच करायच्या त्या. पण आता निदान त्यांना पंचायत राजमध्ये आल्यामुळे ग्राम शिक्षण समिती वगैरे ह्याच्यावरती थोडासा तरी वाव मिळतो. आणि त्यांचं असं तर स्पष्ट मत आहे की विशेषतः जिल्हा पातळीवरती किंवा तालुका पातळीवरती गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांकडनं चांगली वागणूक मिळते. गावात अजूनही गावातली जी विषमतेची रचना आहे ती कोंडी फोडण्याला वेळ लागतो, पण तीही फोडता फोडता आहेत. अनेक ठिकाणी असं दिसून येतंय की अविश्वासाचा ठराव वगैरे ह्या गोष्टींना तोंड देऊन देखील स्त्रिया दुसऱ्यांदा देखील ह्याच्यात परत आपण यावं आणि आणखीनही आपण कामं करावीत असं त्यांना वाटतं. आणि हळूहळू म्हणजे जिथे जिथे या स्त्रिया दुसऱ्या टर्ममध्ये वगैरे आहेत तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला कळतं की कुठले विषय घ्यायला पाहिजेत, हाताळायला पाहिजेत. सुरुवातीच्या काळात सगळ्यांना बहुतेक समाज मंदिर बांधणं, पाण्याची टाकी बांधणं, रस्ता बांधणं, वीज, हेच प्रश्न असायचे. पण आता हळूहळू गावात पाण्याच्यासाठी सोय करणं किंवा गावातलं तळं साफ करून घेणं श्रमदानाने, गावातल्या सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी म्हणून काहीतरी सोय तिकडे राबवणं, ज्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्नसुद्धा हाताळता येतील. थोडेसे मला वाटतं ज्या स्त्रिया टिकून राहिलेल्या आहेत आणि ज्या ह्या प्रक्रियेत आता सहभागी होत आहेत, सक्रिय सहभाग घेत आहेत, त्यांना आपले प्रश्न काही वेगळे आहेत आणि ह्या अनुषंगाने स्त्रियांचे प्रश्न म्हणून खास असे काही मांडता येतील असं वाटायला लागलंय.
महिला राजसत्ता आंदोलनाच्या कार्यकर्त्या नीला लिमये म्हणतात, एकंदरीत या ज्या पदाधिकारी आहेत ज्या नव्याने आता येत आहेत, तर एक उल्लेख वारंवार होतो जो फारसा चांगला वाटत नाही ऐकताना, की आमच्या घराण्यामध्ये राजकारणाची परंपरा आहे. तर अशा प्रकारच्या राजकीय परंपरा आहे म्हणून ज्या आलेल्या महिला प्रतिनिधी आहेत, एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे असं नाही वाटत तुम्हाला पंचायत राज संस्थेवर?
भारत देश खरं म्हणजे संपूर्ण सरंजामी व्यवस्थेतून आता वर येतोय आणि भांडवली व्यवस्थेकडे जातोय, जर एक शास्त्रीय भाषेत त्याचं वर्णन करायचं तर. त्यामुळे परंपरेनुसार जसं एखादा डॉक्टरचा मुलगा डॉक्टरकीकडेच जायचा प्रयत्न करतो, कारण बापाचं हॉस्पिटल असतं, मग त्याच्याकडे वळायचं. जो वकील असतो त्याला एक पार्श्वभूमी मिळते. तसंच थोडंसं राजकीय बाबतीतही होतं. हे काही फक्त महिलांच्याच बाबतीत आहे असं नाही, पुरुषांच्या बाबतीत सुद्धा आहे. आणि सर्व जाती धर्मातल्या आणि राजकीय पक्षातल्या ठिकाणी तुम्ही बघाल तर हे चित्र दिसेल. पण एक खरंच आहे, मला असं वाटतं की त्यांना पार्श्वभूमी मिळते मोठी, पण यापुढे त्यांना ती सिद्ध करावी लागेल. भले ते निवडून येतील, पण निवडून आल्यानंतर त्या पदावर टिकून राहणं हे मात्र मला वाटतं आत्तापर्यंत जसं एक परंपरेने घडत गेलं तसं घडणं कठीण आहे. तिथे त्यांना स्वतःला सिद्ध करावं लागेल, कारण भारतीय समाजच सरंजामी व्यवस्था आता सोडतो आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस कदाचित एकदा तुम्हाला निवडून देतील, तुम्ही परंपरागत त्या घराण्यातले आहात म्हणून, पण त्यानंतर नाही देणार, त्यानंतर पाडतील सुद्धा. खूप मोठ्या नेत्यांना खरं म्हणजे असं एकदा निवडून दिलं आणि नंतर पाडलं असं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे भारतीय लोकशाही तशी तळापर्यंत पोहोचलेली आहे, तिला आकार देण्याची गरज आहे असं मला वारंवार वाटतं.
शहरांमधल्या ज्या स्त्रिया आहेत तर फारशा उत्सुक नाही आहेत त्या राजकारणात यायला, कारण बऱ्याच वेळेला नाईलाजास्तव येणाऱ्यांची संख्या किंवा पक्षाला कॅन्डिडेट शोधावे लागतात. पुरुषांच्या बाबतीत हे उलट होतं की आमदारकीच्या तिकिटासाठी रांग असते, इथे शोधावा लागतो पक्षाला कॅन्डिडेट, किंवा नगरसेवक म्हणून कॅन्डिडेट शोधायची प्रक्रिया सुरू होते. तर काय अशी गोष्ट आहे की महिला उत्सुक नाहीत, समोर यायला तयार नाहीत?
जसं मी म्हटलं, जागृती खूप आहे, महिलांना येण्याची इच्छा आहे, पण आज तुम्ही राजकारणावर जर संपूर्ण पगडा पाहिला तर पैसा आणि गुंडगिरी ह्याचा खूप पगडा दिसतो.
आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांना सारखं असं कोणाचं तरी पाठिंब्याची गरज वाटते, कोणाच्या तरी सहकार्याशिवाय आपण जाऊ शकणार नाही, अशी एक भावना खूप असते. आणि महिलांच्या बाबतीत आणखीन एक बाजू म्हणजे कुटुंबातलं मान्य असावं लागतं. बाई राजकारणात जाते याची तिला परवानगी घ्यावी लागते. पुरुषाचं असं नाही आहे, त्याला कोणाच्याच परवानगीची गरज भासत नाही, तो आपणच ठरवतो. आता मी ठीक आहे, जसा एखादा उद्योग करतो तसं मी आता राजकारणात जातो. बाईचं असं होऊ शकत नाही. तिन्ही राजकारणात येणं म्हणजे घराचा पाठिंबा मिळवूनच येणं, हे आज सामाजिक वास्तव आहे. हे योग्य आहे का अयोग्य आहे हा प्रश्न वेगळा, पण हे सामाजिक वास्तव आहे की त्या पाठिंब्याशिवाय ती येऊ शकत नाही आणि म्हणून मग ती थोडीशी मागे राहते. त्यामुळे गुंडगिरी, पैशावर चालणारे सत्ता स्पर्धा आणि सामाजिक ही परिस्थिती जर बदलण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं महिला नक्कीच पुढे येतील. आणि मला असं वाटतं की ही आकडेवारी मिळवायला पाहिजे की 5 वर्षापूर्वी किती महिला हिरिरीनी पुढे आल्या कॅन्डिडेट म्हणून आणि पुढच्या 5 वर्षांनी किती आल्या. मला वाटतं त्यात लक्षणीय बदल त्याच वॉर्डमध्ये, त्याच कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये घडलेला सुद्धा आपल्याला दिसून येऊ शकेल.
महिला राजसत्ता आंदोलनाचे कार्यकर्ते भीम रासकर म्हणतात,
या ग्रामपंचायतींमध्ये ज्या महिला जात आहेत, दलित जात आहेत, आदिवासी जात आहेत, त्यांची भागीदारी गुणवत्तेची भागीदारी वाढवणं त्या परिस्थितीमध्ये ती खूप आवश्यक आहे. ग्रामसभा आणि उपसमित्या यांच्यामध्ये त्यांची भागीदारी वाढवणं ही खूप आवश्यक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं हे जर होत गेलं तर पुढचा जो काळ आम्ही पाहतोय तो असा आहे की प्रत्यक्षात वंचितांची भागीदारी राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वाढणं ह्याला खूप चांगलं चित्र समोर आमच्या दिसतंय. आणि ती जर वाढली तर साहजिकच गाव पातळीवरच्या ज्या संस्था आहेत, गाव पातळीवरचा जो नोकरवर्ग शासनाने नेमलेला आहे याच्यावरती महिलांचा आणि या दलितांचा अंकुश हळूहळू यायला लागला आहे. किंवा अगदी हिशेब दाखवा अभियान आम्ही काही गावांमध्ये घेतला की एकूण वर्षभरात काय तुम्ही खर्च केलेला आहे ते आम्हाला बघायचं आहे आणि तुम्ही जाहीररित्या गावासमोर मांडावं अशी आमची इच्छा आहे. त्याला मग एक महिना ते घेतात, पण त्या कार्यक्रमातून सुद्धा असं दिसतंय की आपल्याला लोकांसमोर जाऊन काही गोष्टी मांडायला लागतील. तर मला असं वाटतं की अशा कार्यक्रमांमधून एक चित्र स्पष्ट असं समोर दिसतंय की आपल्याकडे जे काही 28,000 ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणी या सगळ्यांचा सहभाग वाढवणं, त्यांनी प्रश्न विचारायला लागणं आणि त्यांनी गावाचा निधी वाढवणं, याबरोबरच कर्तव्य समजून जबाबदाऱ्या पार पाडणं, असं जर होत गेलं तर प्रत्यक्षात गाव पातळीवरचं चित्र बदलणं आणि सगळ्या ग्रामसभा जर जिवंत झाल्या, पक्क्या झाल्या, ज्या तऱ्हेने त्या लिहिलेल्या आहेत कायद्यामध्ये त्या तऱ्हेने व्हायला लागल्या तर मला असं वाटतं की एकूणच महाराष्ट्राचं चित्र बदलायला ह्यातून मदत होईल असं दिसतंय. आणि ते आम्ही अनुभवतोय आता. ज्या तऱ्हेने लोक आव्हानं स्वीकारतायत, महिला आव्हानं स्वीकारतायत, झगडे उभारतायत, त्यातनं ते नक्की दिसतंय असं की महाराष्ट्राचं चित्र बदलायला तर सगळ्या ग्रामसभा, सगळ्या उपसमित्या, सगळ्या ग्रामपंचायती याच्यामध्ये वंचितांचा सहभाग जिवंत करणं, वाढवणं हे जर घडलं तर त्यातनं एक वेगळा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळू शकतो.
सारखीच लायकी नको बढायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाही हो भांडायचं नाही.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
जमीन जुमला ना गोट्यातली गाय, कर्जा पाण्यापायी इकायची नाय.
कर्जा पाण्यापायी इकायची नाय, कर्जा पाण्यापायी इकायची नाय.
मोजत सुद्धा ताडी न दारू, आल्या गेल्या संग पियाची नाय हो पियाची नाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
बायांनी पुरुषात फरक नाय, दोघांना अक्कल सारखीच हाय.
दोघांना अक्कल सारखीच हाय, दोघांना अक्कल सारखीच हाय.
पोरी बाळींना शिकवायचं आता, कुणी बी बायकोला तुडवायचं नाही हो तुडवायचं नाही.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
सासू सुनानी नंदा भावजया, एकाच दावणीला बांधल्या गाया.
एकाच दावणीला बांधल्या गाया, एकाच दावणीला बांधल्या गाया.
आपसात भांडण सोडून देऊन आता, मायले किवानी राहायचं हाय हो राहायचं.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
सारखीच लायकी नको बढायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाही हो भांडायचं नाही.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय, गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच हाय.
गावकीत आपल्या ठरलंच हाय हो ठरलंच.
हाय.
राजापूरच्या नगराध्यक्षा हुस्नबानू खलिफे यांनी आपले विचार मांडले.
सर्वप्रथम झालेली थेट निवडणूक आणि ती पण महिला राखीव असल्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. समाजातील सर्व थरांनी आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी चांगल्याच बहुमताने मला निवडून दिलेलं आहे आणि एक स्त्रीच्या हातात संपूर्ण शहराची दोरी आज माझ्या हातात लोकांनी अतिशय विश्वासाने दिलेली आहे आणि ती तेवढ्याच समर्थपणे मी सांभाळत आहे. लोकांच्या समस्या जास्त करून या लोकांच्या म्हणण्यापेक्षा शहरातील महिलांच्याच समस्या असतात, ज्याच्यात नागरी सुविधा आणि नागरी सुविधेतील अनियमितता ही महिलांना जास्त डाचत असते. तर त्या दृष्टीने महिलांना जास्तीत जास्त या सुविधा कशा रीतीने देता येतील याचा विचार करून त्याचबरोबर शहराला एक सुंदर शहर, झकास शहर आणि एक अतिशय आदर्श शहर असं बनवण्याच्या दृष्टीने माझ्या सर्व नगरसेवकांच्या मदतीने मी वाटचाल करत आहे.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शहरातील महिलांचा मला अतिशय चांगला सहभाग मिळत आहे. महिलांनी मला अतिशय समर्थपणे पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वच प्रक्रियेमध्ये महिला स्वतः नगर परिषदेत येऊन स्वतःच्या समस्या मांडत आहेत. त्यामुळे महिलांना, एक महिला आज या ठिकाणी बसून शहराचा कारभार कसा पाहते याचं प्रत्यंतर आणि दृश्य स्वतः पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे महिलांचा या नगर परिषदेत येण्याचा ओघ व दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हा ओघ वाढतोय असं तुम्हाला का वाटतं? याच्यासाठी तुमच्या प्रचाराचे जे काही मुद्दे होते त्याच्यामध्ये काही वेगळेपण होतं का?
माझ्या प्रचाराचा जो माझा मुद्दा होता त्याच्यात मी स्त्रियांना खास आवाहन केलं होतं की ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन तुम्ही स्वतः नगर परिषदेत या. आणि त्यांना मी खात्रीपूर्वक सांगितलं होतं की निवडून मीच येणार आहे आणि त्या खुर्चीवर मीच बसणार आहे आणि त्यामुळे तुमचं येणं त्या ठिकाणी जरुरी आहे. कारण पुरुषांनी जर एखादं काम घेऊन जर नगर परिषदेत यायचं झालं तर त्यांचा संपूर्ण दिवसाचा एकतर रोज बुडतो किंवा संपूर्ण दिवसाच्या कामामध्ये त्यांच्या अनियमितता येते. ते जर घरातील स्त्रियांनी आपलं घरकाम सांभाळून जर त्या ठिकाणी येऊन माझ्याशी या बाबतीत चर्चा केली तर पुरुषांचा तो ताण कमी होईल आणि स्त्रियांनाही सहजपणे या सर्व प्रक्रियेची माहिती होईल. अशा अपेक्षेने मी प्रचार सभेत स्त्रियांना, महिलांना आवाहन केलं होतं की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या नगर परिषद हद्दीतील सर्व समस्या घेऊन माझ्याकडे जरूर यावं.
पुष्पा भावे यांनीही याविषयी आपले विचार मांडले.
एकतर आपल्याकडे काय झालंय की राजकारण हे घाणेरडं आहे नावाची एक घोषणाच आपण करून ठेवली. म्हणजे ते असत्य आहे असं मी म्हणत नाहीये, पण कायम जर तुम्ही असं मानलं की राजकारण हे घाणेरडे, म्हणजे मी स्वतः भूमिका म्हणून ती कधीही स्वीकारली नाही. पण आज असं होतं की खेड्यात सुद्धा बायकांना सांगतात की नको त्या फंदात तू पडू, कशाला बाई माणसांना त्यांना सांगतात. पण तिच्या लक्षात येतं की तिथले तिथले तिचे जे प्रश्न आहेत ते तिला जिल्हा परिषदेत, पंचायतीत नेता येतात, सोडवता येतात, हे लक्षात येतं. आज बाहेर थोडं काय झालंय की एकेकाळी थोड्या बायका जायला लागल्या होत्या राजकारणात. वेगाने राजकारणाचं गुन्हेगारीकरण इतकं झालं आणि तिथे ज्याला मनी पॉवर आपण म्हणतो, म्हणजे आपल्याला तिकीट मिळण्यासाठी पक्षाला पैसे द्यायला लागणं, पूर्वी पक्ष खर्च करायचा प्रतिनिधीवर, तर या प्रकारचा पैसा फार कमी बायकांकडे असतो आणि या प्रकारची जी एकूण गुन्हेगारी प्रवृत्ती आहे त्याची भीती वाटते. किंवा आपण राजकारणात गेलो तर आपल्या चारित्र्यावर चटकन शिंतोडे उडवले जातील या प्रकारची एक भीती भारतीय बाईला असते. आणि त्यामुळे जितक्या बायका जरा ज्याला बरं घर म्हटलं जातं त्यातल्या असतात तितक्या त्या दूर जातात राजकारणापासून, असं आपल्याला दिसतं. पण आता ह्या प्रकारच्या आरक्षणामुळे अधिक बायकांना प्रोत्साहन मिळेल का? तर मला असं वाटतं की त्याला थोडं बायकांनी अधिक बाहेर येऊन कामं करणं, म्हणजे माझा असं नुसत्या आरक्षणावर विश्वास नाही. आधी बायकांनी सामाजिक राजकीय संघटनांमध्ये खूप कार्य करणं आणि मग येणं. म्हणजे ज्या पद्धतीने मृणालताई वगैरे राजकारणात आल्या की त्यांना काही आरक्षण लागलं नाही किंवा कुटुंबाचाही जोर नव्हता, पण स्वतःच पंचायत पातळीपासून काम करत करत त्या याच्या संसदेपर्यंत गेल्या. या पद्धतीने स्त्रियांनी काम करायला हवं. पण एका बाजूला हेही लक्षात घ्या की आज जे मला वाटतं की तरुण मुलांचंही होतं की आज एका बाजूला तुम्ही तुमच्या व्यवसायात असणं हे इतकं स्पर्धात्मक झालंय, त्याचं इतकं ओझं डोक्यावर आहे की तिसरा काही विचार करायला तसा माणसाला श्वास राहत नाही. त्यामुळेही माणसं थोडी वेळ आणि एकारले पण आहेच आपलं, शहरी माणसांचं आत्मतुष्ट असणं हे तर आहेच.
आणि तरीही हे अडथळे पार करत एक एक पायरी वर चढत महिलाही हळूहळू का होईना या शर्यतीत यशस्वी होत आहेत हे ऐकून पाहून खूप बरं वाटलं. तुम्हाला काय वाटलं हे सगळं ऐकून? तुमच्याही आजूबाजूला अशी उदाहरणं घडत असतीलच आणि धडपडणाऱ्या महिलाही अर्थातच असतील. अशा धडपडणाऱ्या महिलांना बळ देण्यासाठी, ताकद मिळवून देण्यासाठी आपण सदिच्छा देऊया आणि पुन्हा भेटायचं ठरवून आज इथेच थांबूया.
विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. दागिन्याच्या पावतीवर बाईचं नाव किती? काय पिकवायचं हे बाई ठरवते का कधी? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या पाण्यावर बाईचा अधिकार किती? गावच्या संपत्तीत बाईचा वाटा किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. बाईच्या नावावर जमिनी किती? बाईच्या मालकीच्या हवेल्या किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला. गावच्या कारभारात महिलांची संख्या किती? निर्णयाच्या मामल्यात बाईला महत्व किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
सरपंच बाई झाल्या म्हणून अविश्वास ठराव किती? अहो सरपंच बाई झाली म्हणून अविश्वास ठराव किती? 33% आरक्षणामुळे पुरुष सत्ताधाऱ्यांची ओरड किती? विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला, विचारा आपल्या मनाला हो, विचारा आपल्या मनाला.
आताच आपण महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम तांबडं फुटलंचा भाग 7वा ऐकलात. लेखन आणि संशोधन सुनीता गांधी, ध्वनिमुद्रण DK Anerao आणि सादरकर्ते सुहास विद्वांस.
हा कार्यक्रम 2003 साली ध्वनिमुद्रित करण्यात आला होता. यातील राजकीय आणि सामाजिक संदर्भ 2003 सालातील आहेत हे श्रोत्यांनी कृपया लक्षात घ्यावं.